एक महिला आहे जी वारंवार ज्या SC STचे जे लोक आहेत, ज्यांच्या डॉक्युमेंट्सवर हिंदू धर्माशी रिलेटेड गोष्टी आहेत, म्हणजे हिंदू धर्म त्यांच्या उल्लेख आहे आणि जातीचं ते SCच्या म्हणजे महार, मांग, चांभार असे आहेत. तर या महिलांना आरक्षण आहे, म्हणजे ह्या लोकांना, SC STच्या लोकांना आरक्षण आहे आणि ते बौद्ध धर्माचं पालन करतात आणि मग त्यांना हिंदू धर्म त्यांच्या कागदपत्रावर आहे, तर म्हणून मग त्यांना आरक्षण दिलं नाही पाहिजे, त्यांना अट्रॉसिटीज ॲक्टचा संरक्षण नाही मिळालं पाहिजे, असं काही व्यक्तींचं म्हणणं आहे, काही म्हणजे आहे. तर असा मुद्दा आहे की बाबा अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, तुम्हाला मत व्यक्त करायचा अधिकार आहे त्याच्यावर, बरोबर आहे, है की नाही? तुम्हाला असं वाटत असेल की हे लोक, ह्यांना दोन दोन धर्म आहेत, हे वर्तनामध्ये बौद्ध धर्म पाळतात, ह्यांच्या कागदपत्रावर हिंदू धर्म आहे, तर मग याच्यासाठी तुम्ही सरकारला भांडलं पाहिजे, सरकारकडे तुम्ही मंत्रिमंडळात गेलं पाहिजे निवडून, तुम्ही आमदार झालं पाहिजे, खासदार झालं पाहिजे, म्हणजे केंद्रात गेलं पाहिजे किंवा मग राज्यात जा, विधान परिषदेवर जा किंवा विधानसभेत जा, तिथे तुमचा आवाज उठवा. जर तुम्हाला निवडणुकीत नाही काही झालं तर मग तुम्ही जनआंदोलन उभा करायच्यासाठी विशिष्ट आंदोलन करा, या लोकांना अशा पद्धतीचं मिळालं नाही पाहिजे, बरोबर आहे की नाही? मग ते तुम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि त्या पद्धतीने तुम्ही आंदोलन करू शकता. पण तुम्हाला ते आंदोलन करायचं नाही ना, निवडणूक लढवायची नाही ना, काही नाही करायची. वैयक्तिक आमच्या जातीचे प्रमाणपत्र घेऊन कशाला वैयक्तिक टार्गेट करायचं आणि हिला आरक्षण नाही भेटलं पाहिजे आणि तिला आरक्षण नाही भेटलं पाहिजे. आमचे वैयक्तिक जातीचे प्रमाणपत्र घेऊन कशाला हिंडायचं बाई? हा, आंदोलन करावं की तिकडं जाऊन मंत्रिमंडळापुढं तिथं बसावं, नाही तर त्या आझाद मैदानावर बसावं, नाही तर तिकडं आपल्या SP कमिशनरच्या ऑफिस पुढं बसावं, ह्याला आरक्षण देऊ नये, जिल्हा कलेक्टर अधिकाऱ्याच्या पुढं जाऊन बसावं की ह्याला आरक्षण देऊ नका, ह्यांचे दोन दोन धर्म आहेत म्हणून. हा होय ना, कुणाचं वाजवा सत्यभामाचा, सत्यभामा लय निबर बाई आहे की. हा, आम्हाला आरक्षण, आम्ही हिंदू धर्मातले होतो, परंतु तरी सुद्धा आम्हाला माणसं समजलं जात नव्हतं. आमचा स्पर्श सुद्धा हा अस्पृश्य वाटायचा. आमच्या पूर्वीच्या पिढ्यापासून त्यांच्या पाठीमागं म्हणजे त्यांच्या ढुंगणाला झाडू होता बांधलेला आणि पुढं लोटकं बांधलेलं होतं. आ काय म्हणतात ना, देशामध्ये महात्मा गांधीजींचा मिठाचा सत्याग्रह अतिशय महत्त्वाचा मानला जातो. मिठाचा सत्याग्रह कारण इंग्रजांनी मिठावर कर मांडला होता, म्हणून त्याच्या विरोधात म्हणजे ते त्यांनी आंदोलन केलं होतं. परंतु मिठाच्या सत्याग्रहापेक्षा सुद्धा पाण्याचा सत्याग्रह जो बाबासाहेबांनी केला होता तो आमच्यासाठी खूप महत्त्वाचा होता.
कारण पाणी जे श्वास आहे, मिठाला तरी ऑप्शन ऑप्शन होतं, आळणी सुद्धा खाऊ शकत होतं, परंतु बिना पाण्याचं माणसं जगू शकत नव्हते, तरी सुद्धा पाणी पिऊ दिलं जात नव्हतं. आ एवढा आमच्या आमच्या लोकांचा स्पर्श हे होत होता तुमच्या मागच्या पिढ्याला. आ आत्ता त्याच्यात त्या पिढ्यातले सुद्धा काही माणसं खूप चांगले होते, ह्या पिढ्यातले सुद्धा काही माणसं खूप चांगले आहेत, पण तुमच्यासारख्या नालायक अवलादी ज्या जन्मल्यात ना, ह्या स्वतःच्या सोयीनं काहीही मांडायचं, त्याला तारतम्य नाही, काही नाही, आणि उगाचच बोलायचं आणि आमच्या जातीचे प्रमाणपत्र घेऊन हिंडत बसायचं आणि स्वतः सुद्धा आरक्षण घेत बसायचं. हा, स्वतःला कशातून आरक्षण मिळालेलं आहे माहीत नाही का? इकडे मी हे सांगायचं, मी अशी आहे, मी तशी आहे आणि मी उच्चवर्णीय आहे. तुमच्यातले सुद्धा खालचे वरचे आहेत, मग जसे आमच्यात खालचे वरचे आहेत. आणि तू किती बी म्हण तुझा मनुवाद धर्म आहे, फलाना आहे, बिस्ताना आहे, हे कर ते कर, मनुवादी विचाराला मी विरोध करणारच. आणि तुझ्या सांगायली ना मी मनुवाद असा मनुवाद तसा, मनुवादानं तुला घरातून बाहेर पळून जाण्याचं स्वातंत्र्य दिलेलं नाही, बुवा घेऊन जाण्याचं, लव्ह मॅरेज करण्याचं मनुवाद स्वातंत्र्य देत नाही, भारतीय संविधान देतं. डिजिटल भिकारी बनून इकडं तिकडं गोळ्या बिस्किट मागत फिरतीस ना, तर ह्याचं स्वातंत्र्य भारतीय संविधान देतं. तुला एक नवरा 10 मैत्र करण्याचं स्वातंत्र्य सुद्धा भारतीय संविधान देतं, मनुवाद देत नाही. मनुवाद तर शिक्षण सुद्धा घेऊ नका म्हणतंय, मनुवाद म्हणतंय घरातच बसा. काय काय म्हणतंय मनुवाद? मनुवादानं बायांना दत्तक लेकरू घेण्याचा अधिकार सुद्धा दिलेला नव्हता, तो भारतीय संविधानानं दिलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोड बिल मध्ये मांडलेलं होतं. भले ते हिंदू कोड बिल नंतर मान्य झालं, अगोदर मान्य जरी झालं नसेल तर त्याच्यात तरतुदी होत्या. आज तुम्ही ज्या नोकऱ्या केल्या तर त्या नोकऱ्यामधून जे तुम्हाला पेन्शन मिळतंय, काय काय मिळतंय ना, ह्या तरतुदी येतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची देण आहे, भारतीय संविधानाची देण आहे. आणि तू बोच कुठे काय सांगायला लागलीस मनुवादाला ही विरोध करते आणि त्याला विरोध करते. satyabhama saundarmal छाती ठोकपणे सांगते मी विरोध करणार आहे. तुला काय करायचं आणि तू हो काय उपटायचंय मग होतं उपट. आणि तू कुठं कुठं जातीस तिथं तिथं जाय, मी तिथपर्यंत जायला तयार आहे, फक्त कायद्यानं लढ. पण तुला कायदा मान्य नाही, तुला सोयीनं कायदा पाहिजे, तुला सोयीनं संविधानाच्या सुविधा पाहिजेत. इकडं मनुवादावर आम्हाला टीका करायची, अगं सोडून दे की मग. हा कशाला मनुवादच पाळीत बस की, कशाला हे संविधानाच्या गोष्टी करायच्यात मग? हा <coughs> दलिद्री अवलाद आणि दुसऱ्याला सांगती असं तसं तसं तसं. आणि कोण बोच कुठे आहेत कुणाला ठावा? अगं आमचे व्हिडिओ बघून तुम्हाला दुखणं येत असते ना, दवाखान्यात जात असताना तर जा की तिकडे. हा कशाला बघत आता आमचे व्हिडिओ?
स्क्रोल करा, व्हिडिओ स्क्रोल करा, चॅनल ऑन हे करा ना, काय म्हणतात ना, हाईड करा, हा <coughs> not interested मध्ये टाका, पण तिकडेच यायचंय. बोच कुठे आहे हो तुम्हाला बघायला? हा, आणि तवा कुठं जातात का? तुमच्या कानात काय अडकत आहे का कुणाचं? आमच्या लेकरावर बलात्कार हो द्या, आमच्यावर हो द्या, आम्ही धंदे करतो, आम्ही असलेली चॅटिंग करतो, तवा तुमच्या कान आणि डोळ्यात काय अडकत आहे काय कुणाचं? वय गय मिया गाठे आहे हो. आ, आणि तुम्ही चाललात सांगायला. अरे लय धवड पड्या आहेत आणि ह्या सांगा त्या खालून कमेंटी करत्यात आणि पुन्हा म्हणतात आमच्या धर्माला. अगं तुमचा धर्म हे सांगतोय का? अगं तुमचा धर्म हे सांगायला का? बायाच्या बदनाम्या करा, बायाच्या हाटलीतले फोटो काढून घ्या, बायाच्या रेकॉर्डिंग करा, बायाच्या लेकराचे लहान लहान लेकराचे फोटो काढा, हा त्याच्या छातीच्या भागाचे फोटो काढा, लग्न लावून द्या, कुणी कुणाच्या संग बो पाठवा, त्याच्या रेकॉर्डिंग करा. हे तुमचा धर्म सांगायला काय फरदडे हो? तुमचा धर्म हे सांगतो का का म्हणून धर्माला चांगले बदनाम करतात मेंगाटे हो तुम्ही, आणि तुम्ही सांगायला लागलात काय आम्हाला? आ कुठं तुम्हाला रेकॉर्डिंग दाखवायची, कुठं व्हिडिओ मध्ये डाउनलोड करते तिकडे टाका. आ तुमच्या एक एकीची निश्चिती कशी करतो तर बघा तुम्ही. मग काय राहिलंय? आ याचं असं झालं आणि तसं झालं. बरं बाय, आम्हाला शिव्या देताना कुणी जीव देत नाही, कुणाला दुखणं येत नाही, कुणाला हार्ट अटॅक येत नाही, काही होत नाही. आम्हाला शिव्या दिल्यावर मग लय चांगलं वाटतंय, वा लय वागीन, वा लय बहादुरीन. आणि मग आम्ही आम्ही केल्यावर कसं वाटतंय? मग ऍडमिट होत्यात, मग काय काय बुचकुट दुखत आहे सर यायचं फरदाड यायचं. आ अगं कवर तरी लाजा सोडून दिल्यात तुम्ही डॉलर कमविण्याच्या नादामध्ये. अगं एवढी बी इज्जत घालवायची नसती. तोंड हाय म्हणून काही बोलतात, पुन्हा म्हणतात आमची मानहानी, आमची बॉडी शेमिंग करतात, काय काय करतात, आमच्या चारित्र्यावर जातात. म्हणजे आम्ही कुठं नाही जाऊन झोपलं तरी म्हणतात ह्याचे नवरे जाऊन झोपले तर किट ह्याचं घेऊन गेले तर त्याला. हा जर तुम्ही आमच्या नवऱ्याचे तपासून बसलात, हा आमच्या फलाण्यावर बोलले, आमच्या बिस्तान्यावर बोलले, आणि तुम्ही आमच्या साऱ्या खानदाना पस्तर, आमच्या बापा भावाला टांगड्या द्याड्या पस्तर चाललात, ते नाही दिसत ह्यायला. आ मग कशा ग्रुप करून ह्याला ही कमेंट करा, त्याला ती कमेंट करा, हिला हे बोला, तिला ते बोला. तुमचे कोणते कोणते सरी माहिती या लागली. जरा थांबा, जरा थांबा, कायद्यानंच होईन. हा कायद्यानंच होणार आहे. satyabhama saundarmal कायद्यानंच घेते. आणि कुणालाही मला फोन करायला लावू नका, satyabhama अडकत नसती. काय अगोदर तर तुम्ही 100 शिव्या खात असतात मला, ज्याच्या ज्याला माझ्याकडे पाठवलं का त्या अगोदर तर 100 शिव्या खातोय म्या, ती बाई असू की गडी असू. त्याच्यामुळे मला फसवण्याच्या फांदात तुमचा सारा इज्जतीचा कचरा कचरा व्हायला, उकांडा व्हायलाय. आ आम्ही अशा साड्या घातल्या की म्हणतात बाई तिचा पदर असा असतो, ती अशी नटून फेसबुकला बसती. आणि ह्या इथं जणू पालखीच्या दाड्या, जणू हत्तीच्या मांड्या तिच्या असे घाली ती डरवेसन. आम्हाला म्हणते की माय तिचं असं पडलं पदर खाली. अगं दाखवू दे ना, आमच्या कुणी बघणार असन त्याला पाहिजे असन तर बघू दे ना.